विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
जिल्हा परिषद निवडणूक ही फक्त मताची लढाई नाही, तर आपल्या गावाच्या भविष्याची दिशा ठरवणारी संधी आहे. आपल्या पांदन रस्त्यापासून ते गावच्या रस्ते, नाले व जोड रस्त्यापर्यंत, पिण्याच्या पाण्यापासून ते जलशुद्धीकरण केंद्र आरोपर्यंत, शेतकऱ्यांसाठी गाळमुक्त धरण ते गाळयुक्त शिवारपर्यंत, तसेच नाला खोलीकरणपासून ते नवीन पाझर तलाव साठवण तलावापर्यंत, उपकेंद्र ते प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत, शाळा दुरुस्ती ते नवीन शाळा खोली बांधकामापर्यंत, गावातील सांस्कृतिक सभागृह ते धार्मिक स्थळाचा विकास करण्यापर्यंत, गावातील विद्युत व्यवस्था ते स्वच्छतागृह योजनेच्या लाभापर्यंत, मोक्षधामकडे जाणाऱ्या रस्त्यापासून ते मोक्षधाम शेड मागणीपर्यंत, गावातील नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी अनेक छोट्या मोठ्या योजना ते महिला बचत गटापर्यंत, ग्रामसंघ, प्रभाग संघातील माझ्या माता भगिनीसाठी विविध कार्यक्रम तसेच योजना, या प्रत्येक प्रश्नाचा निर्णय जिल्हा परिषदेमध्ये होतो. आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी गरज आहे ती ठाम, लढाऊ आणि जनतेशी नाळ जोडलेल्या नेतृत्वाची. शिवसेना हा केवळ पक्ष नाही, तर सामान्य माणसाच्या हक्कासाठी उभा राहिलेला आवाज आहे. गावातील शेतकरी अडचणीत असेल, युवक बेरोजगार असेल, महिलांना आधार हवा असेल तर शिवसैनिक रस्त्यावर उतरून लढतो. हे महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. विकास म्हणजे फक्त मोठ्या घोषणा नाही, विकास म्हणजे तुमच्या दारात पोचलेली योजना, वेळेवर मिळालेली मदत आणि प्रशासनाला कामाला लावणारा लोकप्रतिनिधी. आज गरज आहे अशा ताकदीची जी सरकारपर्यंत तुमचा आवाज पोहोचवेल. गरज आहे अशा लोकप्रतिनिधीची जे निवडून आल्यानंतर गायब होणार नाही, तर गावातच आपल्या सर्वांना दिसतील. शिवसेनेचे उमेदवार हे तुमच्यातलेच, तुमच्या प्रश्नावर लढणारे आणि विकासासाठी कटिबद्ध असलेले. आणि म्हणूनच या निवडणुकीत केवळ उमेदवार पाहू नका, विचार पहा, काम पहा, लढण्याची ताकद पहा. शिवसेना मुख्य नेते माननीय सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमचे नेतृत्व करतात आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये जेव्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचाराने काम करणारे आम्ही कार्यकर्ते 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ठिकाणी आम्ही प्रामाणिकपणे करतो.
राजकारणासाठी राजकारण नाही तर समाजकारण ही भूमिका आमची राहिलेली आहे. आलेल्या प्रत्येक माणसाची सेवा करणं, आमच्या सेवेनं जर त्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसला तर हीच खरी शाबासकी आम्हाला मिळाली. हा विचार घेऊन आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब काम करतात आणि म्हणूनच आज या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शिवसेनेचे उमेदवार खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षाने उभे केलेले आहेत. आपल्या गावाच्या स्वाभिमानासाठी, विकासासाठी आणि मजबूत नेतृत्वासाठी शिवसेना पक्षाला मतदान करा. माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना माझी अशी विनंती आहे की येत्या 7 फेब्रुवारीला होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत आपले मत हे धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने आपण विजयी करा आणि शिवसेनेच्या उमेदवाराला आपली सेवा करण्याची संधी द्या. शिवसेना म्हणजे विकासाची गॅरंटी, शिवसेना ही प्रगतीसाठी, शिवसेना ही आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आणि म्हणून धनुष्यबाणाला मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.